न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आज या ठिकाणी 18 पगड 12 बलुतेदार चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज या ठिकाणी युवक अध्यक्षपदी येशू किसन जाधव यांची पूर्ण तालुका युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली येत आहे. तसेच 18 पगड 12 बलुतेदार चॅरिटेबल ट्रस्ट हे शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज जे महापुरुष होऊन या विचारावर 18 पगड 12 बलुतेदार ट्रस्ट काम करत आहे व या ट्रस्टमध्ये सर्व 18 पगड 12 बलुतेदार समाजाचे सर्व लोक या ठिकाणी काम करत आहेत. मी या ठिकाणी आज घोषित करत आहे की येशूला मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
18 पगड जाती 18 पगड 12 बलुतेदार या चॅरिटेबल ट्रस्टचा सासवड शहरचा अध्यक्ष सचिन वडणे हार्दिक अभिनंदन करतो आणि माझ्या किरण भोंडे सासवड युवक अध्यक्ष यांची निवड झाली त्यामुळे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच महेश दिवेकर यांची कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली, त्यांचंही अभिनंदन करतो. अशीच आम्ही सगळे मिळून चांगल्या पद्धतीने काम करू अशी आमची अपेक्षा आहे. एकमेक शहरात संघटना वाढीचा आम्ही एकमेकात सहाय्य करून सगळ्यांना संघ घेऊन कार्य करू. संघटना वाढीसाठी आम्ही एकमेकांसाठी प्रयत्न करू. झाले.
फोटो घे.